मित्रांनो, जिंकणे किंवा हारणे हे सर्वस्वी आपल्यावरतीच डिपेंड असतं, आपल्या विचारांवरती डिपेंड असतं. जर आपण निश्चय केला की आपल्याला या गोष्टीमध्ये जिंकायचंच आहे तर आपल्याला त्यापासून कोणीही अडवू शकत नाही. जर आपण निश्चयच नाही केला, करू बघू असं केलं तर त्या गोष्टीमध्ये आपल्याला कधीही यश संपादन होणार नाही. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल Swami jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मिथुन राशीकरिता जेमिनाय साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. आपल्याला शनिदेव न्यायदेवता शनिदेव हे वक्री झालेले आहेत. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ते वक्री झालेले आहेत. तर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री अवस्थेमध्ये असणार आहे. हे वक्री अवस्थेमध्ये असलेले शनिदेव आपल्या राशीला आपल्याला काय फलित देणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तसेच शनिदेव आपल्या कोणत्या स्थानामध्ये वक्री झालेले आहे, तसेच ते कोणत्या राशीमध्ये वक्री झालेले आहेत, त्यांच्या दृष्ट्या कुठे कुठे आहेत ते देखील आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया नेमकं वक्री म्हणजे काय. सूर्य हा सर्व ग्रहांचा एक सेंटर पॉइंट आहे, हे आधी जाणून घ्या. सूर्य मालिकेमध्ये सूर्य देवता जी काय आहे ती आपल्या सर्व ग्रहांची सेंटर आहे व त्या सूर्याभोवती थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये सर्व ग्रह परिभ्रमण करत असतात व हे परिभ्रमण करत असताना एखाद्या ग्रहाच्या मध्ये जर पृथ्वी आली तर तो ग्रह जो काही आहे तो वक्री होत असतो आणि तो ग्रह सूर्यापासून थोड्या डिग्री वाईज अंतराने लांब जातो, त्याला आपण वक्री म्हणतो. आणि आपल्या पृथ्वीपासून ते असं आढळतं की असं आपल्याला वाटतं की तो ग्रह जो काय आहे तो ग्रह थांबलेला आहे किंवा तो उलटी चाल चालत आहे असं आपल्याला भासतं. ते एक इल्युजन आहे, ते एक भासतं आपल्याला, ते काय खरं आहे का नाही. तर सूर्य किंवा कोणताही ग्रह हा त्या ठिकाणी परिभ्रमण करत असताना तो कधीही थांबत नाही, त्याची जी काही गती आहे ती गती चालूच असते. फक्त जेवढं काय आहे तो ग्रह थोड्या छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं जी काही गती आहे ती कमी करत असतो. अशा पद्धतीने तुम्हाला समजलंच असेल की वक्री म्हणजे काय. आता आपण जाणून घेऊया की हे जे काही वक्री आहेत शनिदेव हे आपल्या कोणत्या स्थानात आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की शनिदेव जे काय आहेत ते तीस वर्षानंतर आपल्या दशम स्थानामध्ये आलेले आहेत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे शनिदेव आपल्या दशम स्थानामध्ये आलेले आहेत. हे दशम स्थानातले असलेले जे काही शनिदेव आहेत ते अजून एकोणतीस मार्च पासून अडीच वर्ष तिथे असणार आहे. तसेच आपले जे काही शनिदेव आहेत, हे शनिदेव आपल्याला या स्थानामध्ये आल्यापासून काय फलित भेटणार आहे, तसेच आता ते वक्री झालेले आहेत तर वक्री असलेले हे शनिदेव आपल्याला काय फलित देणार आहे ते संपूर्णतः आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान बघणार आहोत. शनिदेव आपल्या दशम स्थानामध्ये मिथुन राशीच्या दशम स्थानामध्ये परिभ्रमण करत आहे आणि हे परिभ्रमण करत असताना हे वक-, वक्री असलेले शनिदेव जसपासून आपल्या दशम स्थानामध्ये आलेले आहेत. शनिदेव हे ज्या स्थानामध्ये बसतात त्या स्थानामध्ये मनुष्य जास्त प्रमाणात कर्म करत असतो, जास्त फोकस त्याचा त्याच गोष्टींमध्ये असतो. आता हे दशम स्थान आपलं कसलं आहे, करिअरचं आहे सर्वप्रथम. तसेच आपल्याला सरकारकडून जो काही मान सन्मान पद प्रतिष्ठा भेटते त्याचं देखील स्थान हे दशम स्थान आहे. त्यानंतर आपण आयुष्यामध्ये काय करणार आहोत, आपली पोझिशन कशी असणार आहे त्याचं स्थान देखील हे दशम स्थान आपल्याला शास्त्राने सांगितलेलं आहे. असो, या दशम स्थानामध्ये असलेले हे शनिदेव आपल्याला परिपूर्णपणे कॉन्सन्ट्रेट आपल्या कार्याकडे करतील. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जे व्यक्ती आपण म्हणू शकू, जे व्यक्ती एखाद्या कार्यस्थानात आहे, जसं की बँकिंग सेक्टरमध्ये, नोकरीमध्ये, कोणत्याही प्रायव्हेट जॉब असेल, सरकारी जॉब असेल, त्या स्थानामध्ये त्यांचा कुठेतरी उत्कर्ष हा या ठिकाणी होणार आहे. तसेच ते जास्तीत जास्त फोकस त्या कामामध्ये असणार आहे, कारण तिथे गुरुदेवतेची रास आहे, मीन रास आहे. जास्तीत जास्त आपण त्या कार्या संदर्भामध्ये किंवा आपण एखादा जर बिझनेस करत असाल तर त्या बिझनेस संदर्भामध्ये ज्ञान एकाग्र कराल, ज्ञान संग्रहित करणार व ते ज्ञान संग्रहित करून त्याच्यावरती फोकस करून आपलं जे काही कार्यस्थान आहे ते वाढवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. जोपर्यंत शनिदेव वक्री आहे तोपर्यंत विशेषतः ते तुम्ही करू शकशाल व तिथे तुम्ही ते करालच. आता तुम्ही म्हणाल की शनिदेव हे वक्री आहे आणि वक्री असलेला जो काही ग्रह आहे तो चांगले फळ कस काय देतोय, बरोबर, असं काही लोक म्हणत असतील. परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो की शनिदेव हे आपल्या केंद्रस्थानात वक्री झालेले आहे, शिवाय चांगल्या राशीमध्ये वक्री झालेले आहे. जर सपोज माना असं सपोज शनिदेव हे आपल्या षष्टम स्थानामध्ये आठव्या राशीमध्ये जर वक्री झालेले असते तर ते आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कोर्ट कचेरी, रोग, ऋण म्हणजे एक्सपेन्सेस, खर्च वगैरे हे सर्व काही त्यांनी दिलं असतं. जर ते शनिदेव या ठिकाणी शत्रू राशीमध्ये वक्री झालेले असते तर, परंतु ते त्या ठिकाणी वक्री झालेले नाही, ते दशम स्थानामध्ये वक्री झालेले आहे, चांगल्या राशीमध्ये वक्री झालेले आहे, तेव्हा त्यांचे जे काही फलित आहे ते फलित उत्तमच प्रकारचे आपल्याला मिळणार आहे. असो, हे जे काही शनिदेव आहे यांची तृतीय दृष्टी आपल्या द्वादश स्थानामध्ये पडत आहे. जे व्यक्ती असेल बघा, जे परदेशात जातात, परदेशात ज्यांचे संबंध आहे किंवा परदेशात जे स्थायिक आहेत, अशांना त्या ठिकाणी जर परदेशात मध्ये परमनंट राहायचं असेल तर ते पी आर मिळण्याकरिता त्यांची जर वाट बघत असेल तर त्यांना या कालावधीमध्ये आपला पी आर देखील मिळू शकतो व त्यांना त्या ठिकाणी उत्तम फलित प्राप्त होऊ शकतं. ज्यांना परदेश गमनामध्ये जायचं आहे, ज्यांना विजा काढायचा आहे, त्यांना तो विजा देखील या कालावधीमध्ये मिळून जाईल. तसेच परदेशामध्ये जाऊन एम एन सी जे काही कंपनी आहेत त्या कंपन्यांमध्ये जाऊन आपल्याला आपलं प्रभुत्व सिद्ध करायचं असेल, आपलं कार्य संपादन करायचं असेल तर ते कार्य देखील यांना अतिउत्तम पद्धतीमध्ये या कालावधीमध्ये होऊ शकतं. तसेच आपण जी काही शनिदेवांची सप्तम दृष्टी आहे ती आपल्या मातृस्थानामध्ये, चतुर्थ स्थानामध्ये, सौख्य स्थानामध्ये पडत आहे. आता सांगायला गेले तर या शनिदेवांच्या सप्तम दृष्टीमुळे आपण कुठेतरी बोलण्यावरती आपल्या, विशेषतः आपल्या आईबरोबर, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या आईबरोबर बोलण्यामध्ये मान मर्यादा ठेवली पाहिजे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मान मर्यादा ठेवली पाहिजे. आपला जे काही अग्रेशन आहे, इतरत्रच जे काही अग्रेशन आहे ते आपल्या आईवरती काढू नये. या स्थानावरती दृष्टी पडत असल्या कारणास्तव ते होऊ शकतं. तसेच आपण जर एखाद्या घराचा व्यवहार करणार असाल, ठीक आहे, तर त्या ठिकाणी तो आपण या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीत करू शकतो. घरामध्ये रिनोव्हेशन करायचं असेल, घरामध्ये एखादी भिंत पडलेली असेल ती भिंत बांधायची असेल किंवा घरामध्ये किंवा ते कधी प्रॉपर्टी घ्यायची असेल तर ते आपल्याला उत्तम पद्धतीमध्ये यावेळेस होऊ शकते या कालावधीमध्ये. हे जर नाही तर मग आपल्याला जर एखादी गाडी घ्यायची असेल, एखादं कोणतं तरी मशिनरी घ्यायची असेल, टेक्निकल गोष्टींमध्ये बिघाड झालेली असेल ती सुधारवायची असेल तर तो या कालावधीमध्ये आपण ते करू शकता. शनिदेवांची जी काही दशम दृष्टी आहे ती आपल्या सप्तम स्थानावरती पडत आहे. दशम दृष्टी शनिदेवांची आपल्या दश सप्तम स्थानावरती पडत आहे. त्यामुळे जे व्यक्ती आहेत जे व्यक्ती आहेत ज्यांना पार्टनर नाही, लाईफ पार्टनरच्या शोधात आहे, त्या व्यक्तींना लाईफ पार्टनर देखील या कालावधीमध्ये मिळू शकेल. चांगल्या प्रकारचे स्थळ देखील तुम्हाला सांगून येतील. तसेच मी अजून एक सांगू इच्छितो की ज्यांचं लग्न झालंय त्यांच्यासाठी या शनिदेवांची ही जी काही दृष्टी आहे ही दृष्टी थोड्या अल्प प्रमाणामध्ये वाईट ठरू शकते. वादविवाद वादविवाद होऊ शकतात आपल्यामध्ये. त्या वादविवादांपासून आपण कुठेतरी बाजूला राहिलेलं उत्तमच.
तसेच अजून सांगायला गेल्यास हे स्थान जे काय आहे सप्तम स्थान, हे आपल्या भागीदारीचं स्थान आहे. याच्यात आपण पार्टनरशिप देखील बघतो. व्यवसायामध्ये आपला जर एखादा पार्टनरशिप मध्ये एखादा व्यावसायिक असेल, आपला मित्र असेल, तर त्या भागीदारीमध्ये कुठेतरी आपल्याला समज गैरसमज दूर करावे लागतील, होऊ शकतात, ते दूर करावे लागतील. तसेच डोळे झाकून कधीही कोणावरती त्या ठिकाणी विश्वास करावा लागणार नाही या कालावधीमध्ये. विशेषतः या कालावधीमध्ये आपण डोळे झाकून त्या ठिकाणी विश्वास ठेवू शकणार नाही. त्यामुळे कुठेतरी एक ट्रान्सपरन्सी ही आपल्या भागीदारीमध्ये देखील आपल्याला हवी असेल, ती मिळू शकेल. आपण प्रयत्न त्याबद्दल केला पाहिजे. तसेच सांगायला गेल्यास आपले जे काही शनिदेव आहे हे आपल्या भाग्याचे मालक आहे, हे आपल्या भाग्याचे मालक आहेत. तसेच ते आपल्या मीन राशीमध्ये बसलेले आहेत. त्या कारणास्तव कुठेतरी आपल्याला भाग्याची साथ देखील या कालावधीमध्ये अतिउत्तम प्रमाणामध्ये मिळू शकेल. भाग्याची साथ असल्या कारणात कारणाने तुमची उन्नती देखील या कालावधीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होणार आहे. विशेषतः आता बाकी सांगायला गेल्यास उत्तमच आहे, परंतु उपाय म्हणून मी तुम्हाला एक देतो. शनिदेवांची तुम्हाला ढैयाही चालू नाहीये, साडेसातीही चालू नाही, पनोती देखील चालू नाही, परंतु आपला जर आपण स्वस्थानाचा, स्वतःच्या मालकाचा, स्वतःच्या राशीच्या स्वामीचा जर जप केला तर आपल्याला तो उत्तम पद्धतीत फलदायी होईल. बुधाच्या बीजमंत्राचा आपण जप करावा. तसेच जे काही वडीलधारी व्यक्ती आहेत त्या वडीलधारी व्यक्तींचा मान हा आपण राखला गेला पाहिजे या कालावधीमध्ये. तो मान जर राखला गेला तर आपल्याला उत्तम पद्धतीचा हा कालावधी आपण म्हणू शकू. तसेच पशुपक्ष्यांना धान्य टाकणं हे जर केलं तर तुम्हाला अतिउच्च प्रमाणामध्ये या कालावधीचा फलप्राप्ती देखील होऊ शकेल. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.